उज्ज्वला शेठच्या मैत्रिणीकडं.
हे बघा मित्रांनो, इथं कोलबी फ्राय आणि इथं पापलेट, इथं काजू बदाम, थंडा. मित्रांनो, आम्ही बसलो जेवायला. आता तुम्हाला जेवायला दाखवतो काय आहे. चिकन आहे, ग्रेव्ही बाहेर आणली आणि इथं भेजा. बघा मित्रांनो, आणि भाकरी. जेवण बनवतं आरतीसाठी एक लाईक बनवा, कारण की एवढं भारी लागलं ना मित्रांनो, तुम्हाला बोलून सोय नाही, कारण की तो मटन किंमा होता ना, तो एक नंबर मित्रांनो, एक नंबर. तर नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं sahil Shelar ब्लॉगमध्ये. आणि मित्रांनो, आपण चाललोय आज, आपण आपट्याला चाललोय. पहिले आपण उद्या जायला घेऊ आणि पनवेलला जाऊ. आता बघा, चला जॉईंट राहा तुम्ही कंटिन्यू. कोण कोण आहे आपल्याबरोबर तुम्हाला नंतर पण दाखवतो आपण. आणि आपण बाला भाऊजीची इको घेऊन चाललोय. चला भेटूया आता पुढं. त्याच्या पुढे कुठं भेटेल दाखवलं तिथं दाखवू. चला भेटू पुढं. मित्रांनो, आम्ही पोचलो पनवेलला. आता आरती ताईच्या घरी चाललो वरती, म्हणजे पदोका पण आहे आणि गाईबाई पण आहे. काय पूजा ही गेली बी वरती. चला आता आम्ही पण चाललो. मित्रांनो, काय झालं माहिती का, लिफ्ट बंद आहे, तर आम्ही चाललो चालत. तिसरा मजला आहे तो आरती इथं घर. आपली गाडी खाली लागली इथं. चला भेटूया आता घरात. काय म्हणणार आतिश?
नाही, आता बघू, इकडं आलोय उज्ज्वला शेठच्या मैत्रिणीकडं. बघू आता कसं काय, पहिली बार आलो.
चला आता जाऊया घरात. आम्ही पोचलो आता आरतीच्या घरात आणि इकडं पोरावाला सगळी, रोहन सारखी, रोहनची बहीण आणि कुठा कुठा हे आमची श्रद्धा पण आहे. सगळे पोरे आहेत. चला आपण भेटूया आता नंतर, थोडं नंतर भेटू. आता इथे कॅश पण बघतो आम्ही, नंतरच भेटू. चला मित्रांनो, आता पदोका आणि आतिश थंडा प्यायला बसला, पदोका प्यायला बसलाय. मग दाखवतो त्यांना काय काय चाकणं दिलंय ते. हे बघा मित्रांनो, इथं कोलबी फ्राय आणि इथं पापलेट, इथं काजू बदाम, थंडा, एक कंबा पदोकाला अक्का आणि आतिशला थंडा, पूर्ण कंबा, थंडाचा कंबा. तर बघा त्यांची एन्जॉयच आहे. मी इथे आम्ही बसलो जेवायला. आता तुम्हाला जेवायला दाखवतो काय आहे. हा जेवणच दाखवतो. जेवायला बघा आमचं काय आहे.
इथं हे काय आतीश? चिकन आहे, ग्रेव्ही बाहेरनं आणली आणि इथं भेजा बघा मित्रांनो आणि भाकरी. इथं पदोका, सारगी आणि फॅमिली बसले. तिकडं आतिश. आता जेवण कसं आहे?
एक नंबर भाई.
काय करतं?
एक नंबर भाई, जेवण झाला आमचा. आत्ताच मी थंड पिला आणि पापलेट वगैरे खाल्ला. आता मस्त मटन ग्रेव्ही, भेजा फ्राय आणि पापलेट फ्राय, भाकरी.
चला आता जेवतो आणि लगेच तुम्हाला भेटतो आणि इकडचा व्ह्यू पण दाखवतो मला कसं आहे. चला भेटतो जेवून. मित्रांनो, यो आहे ना जो चिकन नाही तो मटन आहे, मटन. आणि यो दिसतोय ना तो खिम्मा आहे आणि तो भेजा आणि भाकरी. मी मगाशी तुम्हाला बोललो खाली फक्त चिकन आहे, मग म्हटलं चिकन आहे का, आता बघतो तो मटन आहे आणि खिम्मा. चला आपण नंतर भेटू. आता इथून जायचं आपल्या आपट्याला, चला भेटू पुढं. तर मित्रांनो, जेवण बनवलं तर आरतीसाठी एक लाईक बनवा, कारण की एवढं भारी लागलं ना मित्रांनो, तुम्हाला बोलून सोय नाही, कारण की तो मटन किम्मा होता ना तो एक नंबर मित्रांनो, एक नंबर. तो भेजापेक्षा भारी लागला, म्हणजे विचार करा मित्रांनो किती भारी असेल तो. आणि एकदा व्ह्यू बघा इथूनचा, बघा व्ह्यू. आणि आपली गाडी बघा इको ईश्वर भाजीची आणि पनवेल गाव पूर्ण, म्हणजे ही शाळेची साईड आहे, तुम्हाला माहिती असेल. तर चला आपण जाऊया इथून आपल्याला रवाना हो. चला भेटूया पुढं. चला मित्रांनो, निघतोय इथून. आणि इकडं पाणी बघा, पनवेलला भरपूर असं पाणी पडतंय बघा. आणि आपली इको पण भरले, त्यांना बसवायला मागायला. तर बघा कसा वाटलं जेवण बिवण? सोयबी एकदम नाही मस्त
जाऊन आपल्याला मीच राहते.
नाही सोय कशी वाटली ना तर बोलशी पैसे आले नाही का, बरोबर नाही गेलं. चला.
चेंज करता विचार आहे.
पालटीचे. चला आता भेटू आता आपल्याला. आता आपल्याला ट्रॅव्हलिंग थोडीफार दाखवू, भेटूया आपल्याला. चला.
देवाची कृपा आम्हावर, कोल्यांना पोचतोय समिंदर. जगतोय आम्ही त्याच्यावर, कोल्यांना पोचतोय समिंदर.
हा?
देवाची कृपा आम्हावर, कोल्यांना पोचतोय समिंदर.
लोक जमलंय गो बघावला, माझे वेसवचे पारुला. तुझा नाखवा बघ कसा सजलाय, तुला आनंद.
मनान झैले आज सोनाचे दिसाला.
तर मित्रांनो, आपण आपट्याला होतो आणि इकडनं आता निघतोय पण कल्याणला जायला. चला आता पदोकात आम्ही पण आलेत आणि चला आता इथून निघायचं डायरेक्ट. भेटूया मग पुढं. आता परत पनवेलला चाललो, पनवेलवरनं कल्याणला जाऊ. चला भेटू पुढं. आता ट्रॅव्हलिंगमध्ये अख्खा दिवस जाणार आहे. चला भेटू पुढं. तर मित्रांनो, आपण लोकेशन तुम्ही ओळखले असेल, तर पनवेल कोळीवाडा इथं थांबलोय मार्केटमध्ये, आता पेठारमध्ये आणि इथून आपण जाणार आहे आता घरी. चला लवकरच भेटू आता घरी. आपली गाडी पण रेडी आहे, फॉर्म्युला वगैरे तिकडे आले. बघू ते काय बोलतो. ए मम्मी, आमच्याबरोबर येशील नाही का? पैसेवाले बरोबर म्हणजे आमचे नाही.
येऊ येऊ, आता सध्या आम्ही चाललो आहे.
तुमचे ब्लॉग कसे बघू आम्ही?
आमचे ब्लॉग येतील. आहे आमचे ब्लॉग.
तारीख काय तुमची?
21-22.
बघू चला.
आपल्याला बी जायचंय.
तुम्ही करा. चला आम्ही गाडी घेऊन निघतोय. मग आता डायरेक्ट भेटूया आता कल्याणला. डायरेक्ट कल्याणला गेलो ना, डायरेक्ट तिकडे भेटू.
इसी के साथ आज की मजदूरी यहीं खत्म करते हैं। अगर तुम्हें वीडियो पसंद आई तो लाइक मारो यार, मुझे नहीं पता, मुझे 2 मिलियन लाइक्स चाहिए, कैसे ना कैसे करके मुझे चाहिए। इतना झिला मैं कभी नहीं होऊंगा अपनी पूरी जिंदगी में जितना इसमें झिला हूं। मुझे चाहिए ही चाहिए, तो लाइक मारो। और अगर तुम लोग नए हो तो सब्सक्राइब करो, वो जो लाल वाला बटन है उस पर फूट फेंक के मारो या फिर मोमबत्ती, मुझे नहीं पता, बस क्लिक हो जाना चाहिए। अब मैं भी जा रहा हूं, मुझे पैसों के पीछे भागना है। बाय।